दोन नाही.
ती तामोशी होळशी पकडलेली हा बाबा बघा. बॅटरी मार जरा.
हे बघ
हां, ही बघ होळशी. अरे
चाव मरे जाता नाही.
नमस्कार मित्रांनो, मी pramod_gurav आणि तुम्ही बघताय gavcho_manus. मित्रांनो, आज आम्ही dabhil gaon पुन्हा चाललेलो आहे आणि मागे गेलो तेव्हा भरपूर उजेड होता, चांदणं होतं आणि आता आम्ही काळोख आहे म्हणून आता आम्ही चाललो आहे डाबल्याला पुन्हा मासे पकडायला. खूप मजा येणार आहे मित्रांनो, तुम्ही बघा gavcho_manus. आणि मित्रांनो, हे जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नको.
माका नाश्ता लागला.
नाश्ता
नाश्ता आणि हे थंड आहे इकडे.
युट्यूबर इलो हा.
आजी किती नव्वद वर्ष तरी आली असेल.
हा आजी नाही, ती माझी आते आहे.
हां, तुझी आते
हा माझी आते.
नाही भाऊ. हा होय, बघितलंय बघितलंय.
काय.
एका उघडो टाकलेलो तो मासे धरताना.
चला आता सगळी तयारी झालेली आहे, आता आम्ही जाऊया सगळेजण आणि डायरेक्ट नैवर भेटाय.
चला.
चला
होय होय.
ना,
हे कुत्र्यांका बांध गो मगे.
सेम ह्याच होता रे.
काय
ते पडलं का?
हो
काय भेटलं?
हो हो.
खवळो मळवो भेटलो. बा असे मासे झपाझप गाव.
मासे धरून ठेवतात. पुढे.
तुमचं धरणार डुबान डुबान धर.
नारायण एकदम डुबान डुबान धरता. कोण हो, किती कमर झाली आहे का हाईटच्या वरती. थांब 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 थांब, माझ्याकडे कॅमेरा हा, थांब.
ह्यो बुडतल हे झालं पोटापोट.
तुझ्या पोटापुढे माझी छाती पूर्ण विजान गेली पूर्ण. सपाट नदी आहे म्हणून काय नाही ना. आपल्या एका हातात बॅटरी आणि एका हातात शेंडी, म्हणजे खूप चॅलेंज आहे मर्या.
हम्म
काय रे, एवढ्या पाणी आत बॅटरी पण सांभाळूची लागता.
हम्म हो का?
अरे काय भाऊ काय मासं टाकलं?
होतो
अरे गेलो खालती आता माका नाही जाऊ गावाचा. तू हो हो तो तो हो तो बघ तू हो तू हो तू
ती
होतो बघ वरती.
होतो तो पाहायला पाया तो.
बघ काम गमलो
हो हो पण तो पळता मरे तो जितो हा मरे.
पळता.
हो पुन्हा खाला त्याच्यावरती.
अरे होतो बघ वरती फातूक होता मग.
नाही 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 अरे येतो मोठो आमळू मोठो हा तो माझ्याकडे आता जेवण माका हो बघ हो हे येतो मोठं मळव पळा होतो मारला.
हम्म
हो हे येतो मोठं मळव खैरे गेलो. हो बघ हो बघ
हो कैरे गेलो म्हणजे त्याच्या हातात
हातीच दिलं.
हो बघ
हातीत दिलं तरी कैरे गेलो.
गावलं रे.
गावलो बा
गावलं. थांब येऊ का?
गावलो.
मॅड झालं ते इतके वेळ राफा होता इथं.
हा गावलो बाबा काय गावलो हरल्यान बाबा. यातला सांगलंच तसं त्याका बुडल्यान जोपर्यंत गावना नाही तोपर्यंत ती अजिबात वर यायचं नाही. पडान की मरे डायरेक्ट उपडी पाड.
दुसरा हात
मासो दिसलो का उपडी पडाव ह्या.
गावलो तो.
गावलो मा अरे
दुसराच हात मारल्यावर गावतो.
तुझं दाखव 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 दाखव. अरे हा असे मुळे गाव आहे.
बळवा मासा
होय मरे मोठी मासे भारी गावली. हां बघे दाखव रे हातात दाखव. हां मस्त की होळशी पकडलेली हा बाबा बघा. बॅटरी मार जरा.
हे बघ
हां हे बघ होळशी. अरे
चाव मरे त्याका नाही. हो
हे बघ बघे दाखव. नारायणने पकडलो असं वाचत. हा बघ्या.
तुका म्हणजे एका या
इतकेंदा बघूया बघूया.
अरे हा
हो मी एका हातान घातले आणि धरले हो गोशी दुसरी.
थोडी होळशी तुका गावली बघूया. थंय रे हो काढ बघे बाहेर
गोष्टीकडे मळवं धरले आणि
बघूया. हे बघ बळू मरे घोळशी क
अस्सल मेवा अस्सल मावळ भाऊ.
मी कितकं बुडलंय बघ पाणी जाम बुडलंय. आणि पाठची पिशवी माझ्या पाठच्या पिशवी पाठच्या पिशवीवर मार काय पाठी पेवता पिशवी.
हॅलो
मग थांब थांब. हा बघ ओके
गावलो रे बाबा.
एकदम बुडान मासं धरता बघा. हो इथे हो
करू.
हां बुडान माझ्या छाती एवढा पाणी आहे.
कसा झाला
बघ दाखव बघ दोन मासे धरलं बुडान.
थांबा.
हीच खरी कसरत हा. काय रे बुड बुडान धरणं म्हणजे.
दे बॅटरी दे.
अडे तू पिळत
आणि बॅटरी घेऊन हे करता ना, एका हातात बॅटरी आणि एका हातात शेंडी.
बोलतोय नाही खरं.
बुडलो, फुल बुडता पाण्यात. पाणी कितीतरी हा
धरल्या बरोबर धरलं.
धरल्यान ना बघ, बरोबर धरल्यान मरे.
बरोबर
बघ मुळव जरा असं दाखव.
मोठा मासा.
नाव गेलो आहे, नाव गेलो आहे.
तो न्हावचा बिवचा सगळा इसरत.
नाव नाव नेलंय.
हे बघ, अरे जबरदस्त असे मासे भेटतात इकडे. फक्त बुडणार होय कोंडीत.
ए येऊ नको अडे, असे मासे भेटतात. अरे कोणी येऊ नको.
हां, झूम करून माका तुझे हे करूचं लागता. मी पुरं भिजान गेलं.
अडे नाही पण खोल आपला माहित नाही.
जास्त नाही पाय.
पण एक बरा इकडे सपाट नदी हा, फुल मस्त आहे की इकडे. तो प्लस पॉईंट हा. आमच्या नाही का तुका पा एकदम गुंडे गुंडे चालवकच शकणार नाही. काय रे वाजले आता.
काय माहित मोबाईल होते रे.
चला मासे धरून झाले, आता नदीच्या बाहेर पडतो आम्ही. मजा येली.
काय ही कोणची
आमचो एक पार्टनर येऊक नाही, नाहीतर अजून मासे धरतलो होतो.
पिशवीत नको हो पिशवीत काय मासे
ए रावल्या
पार्टनरने रमेश पहिलं होतो तो योग नाही.
मासे काढून घे.
जाऊया ना.
एक पार्टनर योग नाही आणि वांदे झाले. तर आम्ही रस्त्यावर जातो. खूप मजा येली, पूर्ण भिजान गेलो आम्ही. काय आणि
घेऊन नाही.
डाबलाचे मासे, डाबलाचे पारपलीतले मासे नाही.
काय म्हणतात रे,
हम्म.
गोळशी
गोळशी
तामोशी सर.
तामोशी तामोशी असे आपल्या नदी जबरदस्त मिळाले.
नदी हाव काहीतरी वाटे करून काहीतरी होय.
तर इथे एक फोटो घेतो. ढकल स्टार्ट, गाडी चालत नाही आहे. ढकल स्टार्ट.
उतार.
हे <laughs> अरे बाबा झाली बाबा, झाली बाबा, झाली एकदा. चला ये, चला पायलट, या धावा पळा. हा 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 चला.
चला बाबा, एकदा झाला. व्हिडिओ कसं वाटलं सांगा. आणि ह्या व्हिडिओ बनव खूप कष्ट घेतले, खूप म्हणजे खूप. भरपूर पाणी होतं नदीत, तरी पण हे भावचे नारायणने बुडान बुडान आणि बाबल्यान पण बुडान बुडान मासे पकडले. मित्रांनो, याच्यासाठी खूप कष्ट घेतले, तेव्हा नक्की लाईक करा, शेअर करा. सव्वा दहा वाजले रात्रीचे, आता आम्ही निघालो आता गावात पारपोले. चला तर असाच एका भेटाया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.